अंधार दाटला, पण स्वामी साथ देऊन गेले. akkalkotमधील रामू नावाचा एक साधा माणूस होता. गरिबी, घरातील आजारपण आणि कर्ज या तिन्ही गोष्टी त्याला सतत त्रास देत होत्या. कित्येक दिवस त्याला काहीच मार्ग दिसत नव्हता. एक दिवस तर तो पूर्ण खचून गेला आणि मनात म्हणाला, स्वामी, आता मी काय करू? माझी शक्ती संपली. त्या रात्री रामू खूप रडला. नव्याने जगण्याची उमेदही उरली नव्हती. थकून झोप लागली. स्वप्नातील स्वामींचा संदेश. झोपेत त्याला स्वप्न पडलं. अंधारात एक दिवा उजळला आणि त्या प्रकाशात श्री स्वामी समर्थ उभे होते. त्यांचा आवाज शांत, पण ठाम. रामू, अंधार कितीही दाटला तरी उजेड थांबत नाही. तू एक पाऊल टाक, बाकीची वाट मी दाखवीन. रामू घाबरून म्हणाला, स्वामी, पण माझ्यात शक्तीच नाही. स्वामी हसले, हात पुढे केला आणि म्हणाले, तू नाही करू शकत असा प्रश्नच नाही, कारण तू करत नाहीस ते मी करतो. नव्याने जगण्याची सुरुवात. रामूचं हृदय हलकं झालं. झोपेतून जागा झाला तेव्हा त्याच्या आत एक विचित्र शांतता होती. दुसऱ्या दिवशी त्याने छोटं धाडस करून एक छोटं काम सुरू केलं. जिथं जिथं तो खचत होता तिथं त्याला आतूनच आवाज यायचा, मी आहे, पुढे चल. हळूहळू त्याचं कर्ज कमी झालं, घरात स्वास्थ्य आलं आणि कामही वाढलं. रामू नेहमी म्हणायचा, खरं सांगायचं तर मी काहीच केलं नाही. त्या सर्व काळोखातून मला काढून नेणारे स्वामीच होते. श्री स्वामी समर्थ.